सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावरती बूट फेकून मारलेला होता. त्याच व्यक्तीला नेमका आता राकेश किशोर यांच्यासोबत काय घडलंय पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपल्या सर्वांना माहीतच आहे, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश बी आर गवई यांच्यावरती राकेश किशोर नावाच्या एका वकिलाने बूट फेकून मारला होता. तो नेमका बूट फेकून का मारला होता, त्या बूट फेकून मारणाऱ्या राकेश किशोरला पुढे लोकांनी काय सबक शिकवले या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत असताना आपण जर या व्हिडिओवरती नवीन असाल, या चॅनलवरती नवीन असाल तर खालचं काळं बटन दाबून आम्हाला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवे नवे व्हिडिओज आपल्यापर्यंत येतील. तर मी सांगत होतो की सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश बी आर गवई यांच्यावरती राकेश किशोर नावाच्या व्यक्तीनं बूट फेकून मारलेला होता. त्या त्या वक्तव्यावर म्हणजे त्यांनी नेमकं काय वक्तव्य केलं होतं, तर आपल्या सर्वांना माहीत आहे की मध्य प्रदेशमध्ये भगवान विष्णूच्या मूर्तीच्या संदर्भाने एक याचिका ही न्यायालया सर्वोच्च न्यायालयामध्ये आलेली होती आणि ती सर्वोच्च न्यायालयामध्ये आलेली याचिका भूषण गवई आणि सरन्यायाधीश भूषण गवई यांनी ती फेटाळलेली होती आणि ती फेटाळल्यामुळे सनातन धर्माचा अवमान झालाय असं राकेश किशोर यांना वाटलं होतं आणि ॲडव्होकेट राकेश किशोर यांनी नंतर न्यायालयामध्येच सरन्यायाधीशावरती बूट फेकून मारलेला होता. ही घटना ताजी असताना त्याच व्यक्तीला आता त्याच न्यायालयाच्या प्रांगणामध्ये खरं तर लोकांनी सर्व लोकांनी मिळून त्याच्यावरती आता हल्ला केलेला आहे. नेमका आता हल्ला झाला कसा, तर ज्यांनी बूट फेकून मारला होता अशाच व्यक्तीला काल धक्काबुक्की झालेली आहे, मारहाण झालेली आहे. नव्हे नव्हे तर शंभर ते दीडशे लोकांनी राकेश किशोर यांच्यावरती हल्ला केलेला आहे, त्यांना चपल्या बुटांनी फेकून मारलेले आहेत. हे बघितल्यानंतर आपल्या लक्षात येतं की नेमके ते त्या व्हिडिओमध्ये आपण पाहतोय, अनेक सोशल मीडियावर तो व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये अनेकांचं मत आहे की जो व्यक्ती चपला बुटांनी मारत आहे त्या व्यक्तीचा चेहरा दिसत नाही, फक्त राकेश खरं तर राकेश किशोरच दिसत आहेत, परंतु जी व्यक्ती मारत आहे त्याचा चेहरा दिसत नाही. आणि हे मारत असताना राकेश राकेश किशोर म्हणतायत सनातन धर्माचा विजय असो, मला तुम्ही का मारताय, सनातन धर्माचा विजय असो असं म्हणत आहेत. मग मारणारी व्यक्ती जी आहे ती मात्र त्या व्हिडिओमध्ये दिसत नाही. मग हा स्टंट आहे का, का हे जाणीवपूर्वक केलेलं नाटक आहे का, हे अजून समजलेलं नाही. ती बातमी लवकरच आपल्यापर्यंत येईल, परंतु सध्या तरी एवढीच माहिती आपल्या समोर आलेली आहे की ज्या ॲडव्होकेटने, ज्या राकेश किशोर यांनी सरन्यायाधीश बी आर गवई यांच्यावरती बूट फेकून मारला होता त्या व्यक्तीला त्याच न्यायालयाच्या प्रांगणामध्ये काल लोकांनी चांगला चोप दिलाय आणि त्या व्हिडिओमध्ये जवळपास आपण पाहतोय की एक व्यक्ती त्यांना सतत बुटाने मारत आहे आणि ते का मारताय का मारताय आणि सनातन धर्माचा विजय असो असं म्हणत आहेत. या सर्व घटना बघितल्यानंतर आपल्या लक्षात येतं की ही जी घटना आहे, तो जो व्हिडिओ आहे तो किती खरा किती खोटा माहीत नाही, सर्वत्र व्हायरल झालाय, परंतु मारणारी व्यक्ती अजून समोर आलेली नाही आणि खरंच त्या व्यक्तीने त्याच कारणासाठी मारलं का तेही कारण पुढे आले नाही, परंतु त्याचा परिणाम मात्र हा झालेला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. राकेश किशोर याच्यावरती न्यायालयाच्या प्रांगणामध्येच लोकांनी त्यांना बूट चपला फेकून मारलेले आहेत आणि त्यांचा तो व्हिडिओ सर्वत्र व्हायरल होत आहे, परंतु जो व्यक्ती मारतोय त्याचा चेहरा मात्र दिसत नाही. त्यामुळे ही बातमी, हा व्हिडिओ कोणत्या कारणासाठी त्यांना मारहाण झाली, त्याच कारणासाठी झाली का इतर कोणती कारणं होती का, ते तो व्हिडिओ फक्त स्टंट होता, हे सर्व येत्या काळात आपल्याला कळणारच आहे. परंतु सध्या तरी बातमी समोर अशी येते की ज्या किशोर राकेश किशोर यांनी बी आर गवई यांच्यावरती बूट फेकून मारला त्या व्यक्तीला न्यायालयाच्या प्रांगणामध्ये शंभर ते दीडशे लोकांनी चपला बुटांनी मारलेला आहे, हेच दिसून येत आहे. धन्यवाद.